गोळीबार प्रकरणात अक्षय आठवले गँगविरोधात मकोकाची कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आज सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजता व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमांना दिली आहे. अक्षय आठवले गँगच्या सहा जणांच्या विरोधात मकोका लावण्यात आला आहे. एकूण सहा आरोपी विरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सहापैकी चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, तर दोन आरोपी सध्या फरार आहेत. या आरोपींना गोळीबार प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात अक्षय आठवले, ओंकार सवई, मनीष क्षीरसागर यांना अटक करण्यात आलेली आहे. सनी आठवलेसह अन्य एक जण फरार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीवर मकोका लावण्यात आला होता. त्यानंतर बीडमध्ये आता दुसऱ्यांदा या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. बीडमध्ये जुन्या वादातून बदनामी झाल्याच्या रागातून घरात घुसून गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत एक तरुण गंभीररित्या जखमी झाला होता. विश्वास दादाराव डोंगरे असे या घटनेत जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. डोंगरे आणि आठवले यांच्यात जुना वाद झाला होता. यापूर्वी देखील आठवले आणि डोंगरे गटात जोरदार राडा झाला होता. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आलेली होती. त्यानंतर अक्षय आठवले याने डोंगरे याच्या घरात घुसून गोळीबार केला होता. यामध्ये विश्वास दादाराव डोंगरे हा तरुण गंभीररित्या जखमी झाला होता. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींना अटक केली. आता त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोप दोन आरोपी अजूनही फरार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली.
ते तेरा राऊंड्स फायर केले होते केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण सहा आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे सहा लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण एकोणीस गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास P I Petbeed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास पी I L C बीने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही एम सी ओ सी अंतर्गत त्याचा प्रस्ताव आय जी साहेबांना, आय जी छत्रपती संभाजीनगर रेंज साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्ह्यामध्ये M C O C A section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता D Y S P Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, आता जे टोळ्या आणि गँग आहेत याच्यावरती विशेष लक्ष अ, केंद्रित केलंय का आणि कशा पद्धतीने कारवाईला देखील सुरुवात केली का?
येस, जे सिरियस गुन्हे घडतात, जिथे ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट आम्हाला दिसत आहे, त्याच्यामध्ये नक्की आम्ही एम सी ओ सीचा प्रस्ताव पाठवणार आहे. हे आमचा पहिला प्रस्ताव आहे. आणि बाकी जे जबरी चोरी, दरोडा, मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर सारखे गुन्हे जे घडत आहेत, त्याच्या गुन्हेगारची पार्श्वभूमी बघून आणि त्यांच्या ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट बघून डेफिनेटली आम्ही एम सी ओ सीचे प्रस्ताव पाठवणार आहे.
जे फरार आरोपी आहेत यामध्ये त्यांना कशा पद्धतीने अटकेची कारवाई केली जाणार आहे, नेमकी कशी?
डेफिनेटली आता तपास वरिष्ठ ऑफिसरकडे आम्ही वर्क करत आहे, तर त्यामध्ये आम्ही लवकरात लवकर बाकीच्या फरार आरोपीला आम्ही अटक करणार आहे.